New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराज यांची पारंपरिक जयंती इचलकरंजी शहर परिसरात विविध उपक्रमांनी अमाप उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासून शिवज्योत नेण्यासाठी शिवभक्तांनी शिवतीर्थावर गर्दी केली होती. सायंकाळी विविध मंडळांनी आकर्षक विद्युत रोषणाईसह सवाद्य काढलेल्या मिरवणुकीमुळे मुख्य मार्ग गजबजून गेला होता. या मिरवणुका पाहण्यासाठी नागरिकांनीही गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पारंपरिक जयंतीनिमित्त इचलकरंजीतील शिवतीर्थावर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी दिवसभर गर्दी होती. मुख्य मार्गावरील चौका चौकात आकर्षक सजावट करून महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं होतं, तर पोवाड्यांमुळे उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. सायंकाळी आकर्षक विद्युत रोषणाईसह मंडळाच्या सवाद्य मिरवणुकींना प्रारंभ झाला. एकामागोमाग एक अशा मंडळांच्या मिरवणुकींची रांग लागल्यानं शिवतीर्थापासून मलावदे चौकाकडे जाणारा मुख्य मार्ग अन्य वाहनांसाठी बंद करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांची वेशभूषा केलेले कार्यकर्ते, शिवभक्त याबरोबरच आकर्षक विद्युत रोषणाई, धर्मवीर संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांचे पुतळे, भगवान शंकरांची मूर्ती यासह नाविन्यपूर्ण देखावे सादर केल्यानं रात्री उशिरापर्यंत या मिरवणुका पाहण्यासाठी गर्दी होती. त्यामुळे मुख्य मार्गाला जोडणाऱ्या रस्त्यावरूनही वाहतूक विस्कळीत झाली होती.